नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. एक हात शिक्षणाच्या मदतीकरिता या संकल्पनेतून भिवापूर एज्युकेशन सोसायटीचे माजी विद्यार्थी व नागपूर येथील तरुण युवा सामाजिक कार्यकर्ते तथा बिल्डर सुभाषभाऊ गजभिये यांच्याकडून भिवापूर एज्युकेशन सोसायटी येथील 350 विद्यार्थ्यांना बुक, कंपास, कलर बॉक्स व पेन इत्यादी साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार भिसीकर सर, भिवापूरचे ठाणेदार जयप्रकाश निर्मल, प्रकाशजी गजभिये, संस्थेचे अध्यक्ष अजय भाऊ समर्थ, सचिव भाग्यश्रीताई समर्थ, मुख्याध्यापक वैभव समर्थ, सुजित अंडरसहारे व त्यांची चमू उपस्थित होती. या प्रसंगी सुभाष गजभिये यांनी आपल्या मनोगतात समाज ऋणाची परतफेड करण्याचा व महापुरुषांचे विचार आत्मसात करण्याचा सल्ला दिला. भिसीकर सर यांनी आपल्या साहित्यिक भाषेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांचा वारसा जतन करण्याचा सल्ला दिला. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुरेख संचालन श्री घनश्याम बनसोड सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन कविता येंडे मॅडम यांनी केले. तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.